सत्यजित पाटणकरांच्या भाजप प्रवेशानं शंभूराज देसाईंची कोंडी होण्याचा प्रश्न नाही, ते पालकमंत्री आहेत, मंत्री आशिष शेलारांचं वक्तव्य. भाजप आणि शिवसेनेमध्ये कोणतीही धुसफूस नसल्याचंही केलं स्पष्ट. ठाकरे सेनेच्या बॅनरनंतर ठाण्यात भाजपची बॅनरबाजी. आमचा एक सिंह भारी, निष्ठा रक्तात असते, बॅनरवर नाही, अशा आशयाचा बॅनर. बॅनरवर मुख्यमंत्री फडणवीसांचा फोटो. सेवानिवृत्त अधिकाऱ्यांनाही आता कंत्राटी पद्धतीनं सेवेत घेता येणार. राज्यात निवृत्तीचं वय अठ्ठावन्न वर्ष, त्यामुळे करार पद्धतीनं आणखी सात वर्ष सेवेत राहता येणार. ऑपरेशन सिंदूर म्हणजे लहान मुलांचा कॉम्प्युटर गेम झाला होता, काँग्रेस नेते नाना पटोले यांचं वादग्रस्त विधान. भारतानं पाकिस्तानला ऑपरेशन सिंदूरची आधीच माहिती दिल्यानं पाकिस्ताननं आपली माणसं त्या ठिकाणाहून हटवल्याचाही दावा. मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थ आणि विरोधातील याचिकांवर अठरा आणि एकोणीस जुलैला पुढची सुनावणी. न्यायमूर्ती रवींद्र घुगे, न्यायमूर्ती संदीप मारणे आणि न्यायमूर्ती निजामुद्दीन जमादार यांच्या विशेष पूर्णपीठावरती सुनावणी. उच्च न्यायालयाच्या कामकाजाच्या थेट प्रक्षेपणासाठी आवश्यक ती तांत्रिक व्यवस्था करण्याचं काम सुरू. मुख्य न्यायाधीश आलोक आराधेंची माहिती. काही न्यायालयांचं कामकाज थेट प्रक्षेपित करण्यासंदर्भात ठराव मंजूर. राज्यभरातील महावितरणच्या वीज ग्राहकांना आता आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्सप्रमाणे वीज बिलही डिजी लॉकरमध्ये मिळणार. वीज ग्राहकांनी सुरक्षित सुविधेचा लाभ घ्यावा, महावितरणचं आवाहन. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेचा शेवटचा एक हजार कोटींचा हप्ता येत्या दोन ते तीन दिवसात कंपन्यांकडे जमा होईल. राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे सहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये अदा. इयत्ता पहिलीला या वर्षापासून नवीन अभ्यासक्रम, त्यासाठी पहिलीच्या शिक्षकांचं आजपासून पंधरा जूनपर्यंत प्रशिक्षण. अठराशेहून अधिक शिक्षक प्रशिक्षणात सहभागी होणार. इयत्ता पहिलीपासून तिसरी भाषा म्हणून हिंदी अनिवार्य करण्याचा शासन निर्णय अद्याप मागे नाही. दीड महिना उलटूनही या निर्णयावर ठोस कारवाई का नाही, शैक्षणिक संस्थांचा सवाल.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.